राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या बाबतीत केलेल्या गंभीर खुलासानंतर एकनाथ खडसेंनी रुपाली चाकणकर या चेताडल्याचं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध ठिकाणी माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या पोस्टरवर शाई फेकून तसेच बॅनरला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला होता. भारतीय जनता पार्टीच्या या आंदोलनानंतर आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता जळगाव शहरातील आकाशवाणी चौक येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने राष्ट्रवादी कार्यालयासमोर एकनाथ खडसे यांच्या फोटोवर दुग्धाभिषेक करून भारतीय जनता पार्टीचा यावेळी तीव्र निषेध करण्यात आला आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी व्यक्तिगत राजकारण न करता विकासात्मक राजकारण करावे अशा भावना देखील यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील व महानगर अध्यक्ष अशोक लाडवंजारी व युवक अध्यक्ष विश्वजित पाटील यांनी बोलताना व्यक्त केले आहेत.
खरं तर गेल्या काही दिवसापासून जळगाव जिल्ह्यामध्ये नको ते इश्यूवर विनाकारण वातावरण ढवळून निघत आहे. अनेक समस्या शेतकऱ्यांच्या, आज पशुधनावरती लंपीसारखा आजार या जिल्ह्याला ग्रासलेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. पाऊस पडत नाही आणि अशा वेळेला नको त्या इश्यूवर जे की कोणाच्या व्यक्तिगत जीवनाशी आहेत त्याच्यावरती व्यक्तिगत वादातून पक्षीय इश्यू उभे केले जात आहेत. हे या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. हे प्रथम राष्ट्राचे जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. खरं तर काल परवा काही मंडळींनी नाथाभाऊंच्या सारखा एक ज्येष्ठ नेता काही काळ ते फार मोठा काळ ज्यांनी भाजपमध्ये घालवला आणि त्या भारतीय जनता पार्टीने काल परवा ज्या पद्धतीने एक त्यांच्या फोटोच्या संदर्भामध्ये तिथे निषेध केला आणि शाई फेकली, ही बाब अतिशय निषेधार्ह आहे. खरं तर जे प्रकरण चाललंय ते न्यायप्रविष्ट आहे, त्यावर मी बोलू इच्छित नाही. परंतु दोन्ही नेते विरोधी पक्षातले आणि आमचे नेते नाथाभाऊ यांच्यामध्ये जो वाद आहे तो खरं तर व्यक्तिगत आहे. याला पक्षीय स्वरूप देणं ही बाब अत्यंत या जिल्ह्याच्या दृष्टीने खेदजनक आहे. कुठेतरी दोन्ही बाजूनी हे व्यक्तिगत वाद थांबावी माझी स्वतःची प्रामाणिक आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने इच्छा आहे. काय असेल ते न्यायालयीन बाबी आहेत, त्यामध्ये त्या होत राहतील, परंतु व्यक्तिगत लेवलला जाऊन टीका करणे, नाथाभाऊ सारख्या व्यक्तिमत्वाला यामध्ये ज्या पद्धतीने शाई फेकली त्या अतिशय दुर्दैवी गोष्टी होत आहेत. नवीन पिढीने यातून काय संदेश घ्यावा, काय शिकावं कार्यकर्त्यांनी, ही बाब अतिशय गंभीर आहे म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
आम्ही काल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार एकनाथरावजी खडसे साहेब यांनी पहिले तर चाकणकर मॅडमबद्दल त्यांनी जे पत्रकार परिषद घेतली पुण्याला, त्या बाबतीत त्यांनी जे काही गोपनीय माहिती आहे ती उघड केली. वास्तविक हे न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे त्यांनी हे पोलीस प्रशासनाचं काम आहे, परंतु पोलीस प्रशासनाचं काम न करता चाकणकर मॅडम यांना ही बातमी आली कुठून, फोटो आले कुठून, हे समाजात नाही तर खडसे साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. नाथाभाऊंना त्यांचे जवाई जरी असले तरी त्यांनी त्यांचं समर्थन केलं नाही. जे गुन्हेगार असेल त्या गुन्हेगाराला सजा झाली पाहिजे असं त्यांचंही मत आहे. ते कधी गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही, परंतु भारतीय जनता पार्टी ही गेल्या नाथाभाऊरच विकासावर न बोलता काही मुद्दे काढून संग नाथाभाऊला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या महिलांना मी एक आव्हान देऊ इच्छितो की आपल्या जळगाव जिल्ह्यातील अनेक प्रकरणं अशी आहे की महिलांना बाबतीत अन्याय होतो आहे, त्यावर त्यांनी मोर्चा काढावा. हनी ट्रॅपचं प्रकरण आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन हे असे नाथाभाऊला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
ही भाजप ज्यांनी उभी केली त्या नाथाभाऊंवर भाजप चिखलफेक करतंय. आज रुपालीताईंच्या संबंधितला विषय आला, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट या ठिकाणी रस्त्यावर न उतरता भाजप रस्त्यावर उतरलेली आहे. त्याचं कारण असं आहे, कारण मागच्या काळात हनी ट्रॅपचा जो विषय महाराष्ट्रभर गाजला, या हनी ट्रॅपच्या विषयाने महाराष्ट्र हादरला, परंतु हा हनी ट्रॅपचा विषय हा नाथाभाऊंनी लावून ठेवलेला होता, कारण त्या ठिकाणी काही महिलांनी तक्रार दिलेली आहे आणि त्या तक्रारीवरून पाठपुरावा नाथाभाऊ करत होते, पण नाथाभाऊंना कुठेतरी शांत करता आलं पाहिजे, त्यांना कुठेतरी कोंडीत पकडता आलं पाहिजे, म्हणून हा त्यांचा केविलवाणा प्रकार हा भाजपने केलेला आहे. आज आपण बघतोय की जो हनी ट्रॅपचा प्रकरण आहे तिथे झालेलं आहे, तुम्ही त्याच्याकडे गांभीर्याने न घेता आज हा विषय घेतायत का बरं? तर या ठिकाणी रोहिणी खडसेंचं नाव या प्रकरणात जोडलं गे, त्यांच्या पतींचं नाव या ठिकाणी आहे, म्हणून या ठिकाणी हा नाथाभाऊंना कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र हे भाजपचं चालू आहे.